कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवे. चला आज आपण बनवतो पुरणपोळी. आवडली नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सगळ्यात आधी काय करायचं आहे, आपल्याला हरभऱ्याची डाळ शिजू घालायची. मी हरभऱ्याची डाळ आधी ना दोन ते तीन तास भिजू घातली होती. त्यानंतर इथे मी एक लिटर पाणी घातलं आणि डाळ शिजत घातली. आता डाळ शिजते कुकरला, तोपर्यंत काय करायचं आहे, एका पातेल्यामध्ये अगदी थोडंसं तेल आणि पाणी घालायचं आहे. पाण्याला छान उकळी आली की आपल्याला छान तांदूळ धुवून पाण्यामध्ये मी भिज शिजू घातले. तांदूळ आणि डाळ शिजते तोपर्यंत गव्हाचं पीठ घ्यायचं, छान बारीक चाळणीने चाळून त्यामध्ये थोडीशी हळद, पाणी घालायचं, छान पीठ मळायचं आहे. पूर्ण पुरण बनवण्यासाठी, पोळी बनवण्यासाठी मस्त. कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवे. चला आज आपण बनवतो पुरणपोळी. आवडली नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सगळ्यात आधी काय करायचं आहे, आपल्याला हरभऱ्याची डाळ शिजू घालायची. मी हरभऱ्याची डाळ आधी ना दोन ते तीन तास भिजू घातली होती. त्यानंतर इथे मी एक लिटर पाणी घातलं आणि डाळ शिजत घातली. आता डाळ शिजते कुकरला, तोपर्यंत काय करायचं आहे, एका पातेल्यामध्ये अगदी थोडंसं तेल आणि पाणी घालायचं आहे. पाण्याला छान उकळी आली की आपल्याला छान तांदूळ धुवून पाण्यामध्ये मी भिज शिजू घातले. तांदूळ आणि डाळ शिजते तोपर्यंत गव्हाचं पीठ घ्यायचं, छान बारीक चाळणीने चाळून त्यामध्ये थोडीशी हळद, पाणी घालायचं, छान पीठ मळायचं आहे. पूर्ण पुरण बनवण्यासाठी, पोळी बनवण्यासाठी मस्त पीठ मळून बाजूला ठेवलं की लगेच आपल्याला तिखट भाजून घ्यायचं येळाण्याच्या आमटीसाठी. आता आजच्या याच्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण स्वयंपाक कसा बनवतो ते दाखवणार आहे. तरी लाईक असू द्या, कमेंट असू द्या, पटपट कमेंट करा कशी वाटते ही रेसिपी कमेंटमध्ये सांगायला माझ्या अजिबात विसरू नका. आता ना मी येळाण्याची आमटी कशी बनवते तर तुम्हाला दिसतच असेल. तर मस्त लसूण परतून घेतला, त्यामध्ये मसाले घातले आणि येळणी घालायचं आहे. मस्त तरी आलेले पाहू शकता. हवं तेवढं पाणी घालायचं आणि पुरणाच्या पोळीसोबत म्हणजे जी पुरणपोळी बनवतो ना यामध्ये आपल्याला येळण्याची आमटी आणि भात कधी पण बनवायचा आहे. आता आमटीला उकळी येते तोपर्यंत इथे मी गूळ छान कापून घेतला आणि कढईमध्ये घातला आहे. पाहू शकता गूळ एकदम वितळला पाहिजे. आता गूळ छान वितळला त्यामध्ये पुरण घालायचं. पाट्यावरती मी आधीच पुरण वाटून घेतलं. मस्त पुरण परतून घ्यायचं एकदम छान मस्त. जर तुम्ही पुरण छान परतून घेतलं की तुमची पोळी अशी टम्म टम्म फुगते. आता लाईक करा, लाईक करायला विसरू नका. आणि मस्त आपल्याला भजे पण करायचे आहेत. चला तर हे पहा मस्त भजे पण तळून रेडी आहे. यासमेत तुम्ही पापडी, कुरडई काही पण काढू शकता.
आता सगळ्यात आधी बारी आहे म्हणजे पुरणपोळी बनवायची. तर अशा पद्धतीने पुरणपोळी नक्कीच बनवून पहा. आवडली असेल लाईक शेअर करा, कमेंट करा. चला चॅनलवर नवीन आहे तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा. सगळ्यात आधी मस्त आपली पुरणपोळी लाटून झाली. कशी लाटली तुम्ही तर पाहिलीच. चला पुरणपोळी ना मस्त फुगायला पाहिजे, तर फुगती की नाही पाहू आपण. हे पहा छान पोळी फुगलेली आहे. चला लाईक करा, पोळीसाठी एक लाईक असू द्या. मस्त की पोळी आपली रेडी आहे, ताट पण रेडी आहे. मस्त पुरणपोळी, भात, येळाण्याची आमटी आणि भजे. धन्यवाद. नमस्कार मंडळी, मी छाया. कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवे. चला आज आपण बनवतो पुरणपोळी. आवडली नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सगळ्यात आधी काय करायचं आहे, आपल्याला हरभऱ्याची डाळ शिजू घालायची. मी हरभऱ्याची डाळ आधी ना दोन ते तीन तास भिजू घातली होती. त्यानंतर इथे मी एक लिटर पाणी घातलं आणि डाळ शिजत घातली. आता डाळ शिजते कुकरला, तोपर्यंत काय करायचं आहे, एका पातेल्यामध्ये अगदी थोडंसं तेल आणि पाणी घालायचं आहे. पाण्याला छान उकळी आली की आपल्याला छान तांदूळ धुवून पाण्यामध्ये मी भिज शिजू घातले. तांदूळ आणि डाळ शिजते तोपर्यंत गव्हाचं पीठ घ्यायचं, छान बारीक चाळणीने चाळून त्यामध्ये थोडीशी हळद, पाणी घालायचं, छान पीठ मळायचं आहे. पूर्ण पुरण बनवण्यासाठी, पोळी बनवण्यासाठी मस्त पीठ मळून बाजूला ठेवलं की लगेच आपल्याला तिखट भाजून घ्यायचं येळाण्याच्या आमटीसाठी. आता आजच्या याच्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण स्वयंपाक कसा बनवतो ते दाखवणार आहे. तरी लाईक असू द्या, कमेंट असू द्या, पटपट कमेंट करा कशी वाटते ही रेसिपी कमेंटमध्ये सांगायला माझ्या अजिबात विसरू नका. आता ना मी येळाण्याची आमटी कशी बनवते तर तुम्हाला दिसतच असेल. तर मस्त लसूण परतून घेतला, त्यामध्ये मसाले घातले आणि येळणी घालायचं आहे. मस्त तरी आलेले आहे, पाहू शकता. हवं तेवढं पाणी घालायचं आणि पुरणाच्या पोळीसोबत म्हणजे जी पुरणपोळी बनवतो ना यामध्ये आपल्याला येळण्याची आमटी आणि भात कधी पण बनवायचा आहे. आता आमटीला उकळी येते तोपर्यंत इथे मी गूळ छान कापून घेतला आणि कढईमध्ये घातला आहे. पाहू शकता गूळ एकदम वितळला पाहिजे. आता गूळ छान वितळला त्यामध्ये पुरण घालायचं. पाट्यावरती मी आधीच पुरण वाटून घेतलं. मस्त पुरण परतून घ्यायचं एकदम छान मस्त. जर तुम्ही पुरण छान परतून घेतलं की तुमची पोळी अशी टम्म टम्म फुगते. आता लाईक करा, लाईक करायला विसरू नका.
आणि मस्त आपल्याला भजे पण करायचे आहेत. चला तर हे पहा, मस्त भजे पण तळून रेडी आहे. यासमेत तुम्ही पापडी कुरडई काही पण काढू शकता. आता सगळ्यात आधी बारी आहे म्हणजे पुरणपोळी बनवायची. तर अशा पद्धतीने पुरणपोळी नक्कीच बनवून पहा. आवडली असेल लाईक शेअर करा, कमेंट करा. चला चॅनलवर नवीन आहे तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा. सगळ्यात आधी मस्त आपली पुरणपोळी लाटून झाली. कशी लाटली तुम्ही तर पाहिलीच. चला पुरणपोळी ना मस्त फुगायला पाहिजे, तर फुगती की नाही पाहू आपण. हे पहा, छान पोळी फुगलेली आहे. चला लाईक करा, पोळीसाठी एक लाईक असू द्या. मस्त की पोळी आपली रेडी आहे, ताट पण रेडी आहे. मस्त पुरणपोळी, भात, येळाण्याची आमटी आणि भजे. धन्यवाद. नमस्कार मंडळी, मी छाया. कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवे. चला आज आपण बनवतो पुरणपोळी. आवडली नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सगळ्यात आधी काय करायचं आहे, आपल्याला हरभऱ्याची डाळ शिजू घालायची. मी हरभऱ्याची डाळ आधी ना दोन ते तीन तास भिजू घातली होती. त्यानंतर इथे मी एक लिटर पाणी घातलं आणि डाळ शिजत घातली. आता डाळ शिजते कुकरला, तोपर्यंत काय करायचं आहे, एका पातेल्यामध्ये अगदी थोडंसं तेल आणि पाणी घालायचं आहे. पाण्याला छान उकळी आली की आपल्याला छान तांदूळ धुवून पाण्यामध्ये मी भिज शिजू घातले. तांदूळ आणि डाळ शिजते तोपर्यंत गव्हाचं पीठ घ्यायचं, छान बारीक चाळणीने चाळून त्यामध्ये थोडीशी हळद, पाणी घालायचं, छान पीठ मळायचं आहे. पूर्ण पुरण बनवण्यासाठी, पोळी बनवण्यासाठी मस्त पीठ मळून बाजूला ठेवलं की लगेच आपल्याला तिखट भाजून घ्यायचं येळाण्याच्या आमटीसाठी. आता आजच्या याच्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण स्वयंपाक कसा बनवतो ते दाखवणार आहे. तरी लाईक असू द्या, कमेंट असू द्या, पटपट कमेंट करा कशी वाटते ही रेसिपी कमेंटमध्ये सांगायला माझ्या अजिबात विसरू नका. आता ना मी येळाण्याची आमटी कशी बनवते तर तुम्हाला दिसतच असेल. तर मस्त लसूण परतून घेतला, त्यामध्ये मसाले घातले आणि येळणी घालायचं आहे. मस्त तरी आलेले पाहू शकता. हवं तेवढं पाणी घालायचं आणि पुरणाच्या पोळीसोबत म्हणजे जी पुरणपोळी बनवतो ना यामध्ये आपल्याला येळण्याची आमटी आणि भात कधी पण बनवायचा आहे. आता आमटीला उकळी येते तोपर्यंत इथे मी गूळ छान कापून घेतला आणि कढईमध्ये घातला आहे. पाहू शकता गूळ एकदम वितळला पाहिजे. आता गूळ छान वितळला त्यामध्ये पुरण घालायचं. पाट्यावरती मी आधीच पुरण वाटून घेतलं. मस्त पुरण परतून घ्यायचं एकदम छान मस्त. जर तुम्ही पुरण छान परतून घेतलं की तुमची पोळी अशी टम्म टम्म फुगते. आता लाईक करा, लाईक करायला विसरू नका आणि मस्त आपल्याला भजे पण करायचे आहेत. चला तर हे पहा, मस्त भजे पण तळून रेडी आहे. यासमेत तुम्ही पापडी कुरडई काही पण काढू शकता.
आता सगळ्यात आधी बारी आहे म्हणजे पुरणपोळी बनवायची. तर अशा पद्धतीने पुरणपोळी नक्कीच बनवून पहा. आवडली असेल लाईक शेअर करा, कमेंट करा. चला चॅनलवर नवीन आहे तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा. सगळ्यात आधी मस्त आपली पुरणपोळी लाटून झाली. कशी लाटली तुम्ही तर पाहिलीच. चला पुरणपोळी ना मस्त फुगायला पाहिजे, तर फुगती की नाही पाहू आपण. हे पहा छान पोळी फुगलेली आहे. चला लाईक करा, पोळीसाठी एक लाईक असू द्या. मस्त की पोळी आपली रेडी आहे, ताट पण रेडी आहे. मस्त पुरणपोळी, भात, येळाण्याची आमटी आणि भजे. धन्यवाद. नमस्कार मंडळी, मी छाया. कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवे. चला आज आपण बनवतो पुरणपोळी. आवडली नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सगळ्यात आधी काय करायचं आहे, आपल्याला हरभऱ्याची डाळ शिजू घालायची. मी हरभऱ्याची डाळ आधी ना दोन ते तीन तास भिजू घातली होती. त्यानंतर इथे मी एक लिटर पाणी घातलं आणि डाळ शिजत घातली. आता डाळ शिजते कुकरला, तोपर्यंत काय करायचं आहे, एका पातेल्यामध्ये अगदी थोडंसं तेल आणि पाणी घालायचं आहे. पाण्याला छान उकळी आली की आपल्याला छान तांदूळ धुवून पाण्यामध्ये मी भिज शिजू घातले. तांदूळ आणि डाळ शिजते तोपर्यंत गव्हाचं पीठ घ्यायचं, छान बारीक चाळणीने चाळून त्यामध्ये थोडीशी हळद, पाणी घालायचं, छान पीठ मळायचं आहे. पूर्ण पुरण बनवण्यासाठी, पोळी बनवण्यासाठी मस्त पीठ मळून बाजूला ठेवलं की लगेच आपल्याला तिखट भाजून घ्यायचं येळाण्याच्या आमटीसाठी. आता आजच्या याच्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण स्वयंपाक कसा बनवतो ते दाखवणार आहे. तरी लाईक असू द्या, कमेंट असू द्या, पटपट कमेंट करा कशी वाटते ही रेसिपी कमेंटमध्ये सांगायला माझ्या अजिबात विसरू नका. आता ना मी येळाण्याची आमटी कशी बनवते तर तुम्हाला दिसतच असेल. तर मस्त लसूण परतून घेतला, त्यामध्ये मसाले घातले आणि येळणी घालायचं आहे. मस्त तरी आलेले पाहू शकता. हवं तेवढं पाणी घालायचं आणि पुरणाच्या पोळीसोबत म्हणजे जी पुरणपोळी बनवतो ना यामध्ये आपल्याला येळण्याची आमटी आणि भात कधी पण बनवायचा आहे. आता आमटीला उकळी येते तोपर्यंत इथे मी गूळ छान कापून घेतला आणि कढईमध्ये घातला आहे. पाहू शकता गूळ एकदम वितळला पाहिजे. आता गूळ छान वितळला त्यामध्ये पुरण घालायचं. पाट्यावरती मी आधीच पुरण वाटून घेतलं. मस्त पुरण परतून घ्यायचं एकदम छान मस्त. जर तुम्ही पुरण छान परतून घेतलं की तुमची पोळी अशी टम्म टम्म फुगते. आता लाईक करा, लाईक करायला विसरू नका. आणि मस्त आपल्याला भजे पण करायचे आहेत. चला तर हे पहा मस्त भजे पण तळून रेडी आहे. यासमेत तुम्ही पापडी, कुरडई काही पण काढू शकता. आता सगळ्यात आधी बारी आहे म्हणजे पुरणपोळी बनवायची. तर अशा पद्धतीने पुरणपोळी नक्कीच बनवून पहा. आवडली असेल लाईक शेअर करा, कमेंट करा. चला चॅनलवर नवीन आहे तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा. सगळ्यात आधी मस्त आपली पुरणपोळी लाटून झाली. कशी लाटली तुम्ही तर पाहिलीच. चला पुरणपोळी ना मस्त फुगायला पाहिजे, तर फुगती की नाही पाहू आपण. हे पहा छान पोळी फुगलेली आहे. चला लाईक करा, पोळीसाठी एक लाईक असू द्या. मस्त की पोळी आपली रेडी आहे, ताट पण रेडी आहे. मस्त पुरणपोळी, भात, येळाण्याची आमटी आणि भजे. धन्यवाद. नमस्कार मंडळी, मी छाया. कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवे. चला आज आपण बनवतो पुरणपोळी. आवडली नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सगळ्यात आधी काय करायचं आहे, आपल्याला हरभऱ्याची डाळ शिजू घालायची. मी हरभऱ्याची डाळ आधी ना दोन ते तीन तास भिजू घातली होती. त्यानंतर इथे मी एक लिटर पाणी घातलं आणि डाळ शिजत घातली. आता डाळ शिजते कुकरला, तोपर्यंत काय करायचं आहे, एका पातेल्यामध्ये अगदी थोडंसं तेल आणि पाणी घालायचं आहे. पाण्याला छान उकळी आली की आपल्याला छान तांदूळ धुवून पाण्यामध्ये मी भिज शिजू घातले. तांदूळ आणि डाळ शिजते तोपर्यंत गव्हाचं पीठ घ्यायचं, छान बारीक चाळणीने चाळून त्यामध्ये थोडीशी हळद, पाणी घालायचं, छान पीठ मळायचं आहे. पूर्ण पुरण बनवण्यासाठी, पोळी बनवण्यासाठी मस्त पीठ मळून बाजूला ठेवलं की लगेच आपल्याला तिखट भाजून घ्यायचं येळाण्याच्या आमटीसाठी. आता आजच्या याच्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण स्वयंपाक कसा बनवतो ते दाखवणार आहे. तरी लाईक असू द्या, कमेंट असू द्या, पटपट कमेंट करा कशी वाटते ही रेसिपी कमेंटमध्ये सांगायला माझ्या अजिबात विसरू नका. आता ना मी येळाण्याची आमटी कशी बनवते तर तुम्हाला दिसतच असेल. तर मस्त लसूण परतून घेतला, त्यामध्ये मसाले घातले आणि येळणी घालायचं आहे. मस्त तरी आलेले पाहू शकता. हवं तेवढं पाणी घालायचं आणि पुरणाच्या पोळीसोबत म्हणजे जी पुरणपोळी बनवतो ना यामध्ये आपल्याला येळण्याची आमटी आणि भात कधी पण बनवायचा आहे. आता आमटीला उकळी येते तोपर्यंत इथे मी गूळ छान कापून घेतला आणि कढईमध्ये घातला आहे. पाहू शकता गूळ एकदम वितळला पाहिजे. आता गूळ छान वितळला त्यामध्ये पुरण घालायचं. पाट्यावरती मी आधीच पुरण वाटून घेतलं. मस्त पुरण परतून घ्यायचं एकदम छान मस्त. जर तुम्ही पुरण छान परतून घेतलं की तुमची पोळी अशी टम्म टम्म फुगते. आता लाईक करा, लाईक करायला विसरू नका. आणि मस्त आपल्याला भजे पण करायचे आहेत. चला तर हे पहा मस्त भजे पण तळून रेडी आहे. यासमेत तुम्ही पापडी, कुरडई काही पण काढू शकता. आता सगळ्यात आधी बारी आहे म्हणजे पुरणपोळी बनवायची. तर अशा पद्धतीने पुरणपोळी नक्कीच बनवून पहा. आवडली असेल लाईक, शेअर करा, कमेंट करा. चला चॅनलवर नवीन आहे तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा सगळ्यात आधी. मस्त आपली पुरणपोळी लाटून झाली. कशी लाटली तुम्ही तर पाहिलीच. चला पुरणपोळी ना मस्त फुगायला पाहिजे, तर फुगती की नाही पाहू आपण.
हे पहा, छान पोळी फुगलेली आहे. चला लाईक करा, पोळीसाठी एक लाईक असू द्या. मस्त की पोळी आपली रेडी आहे, ताट पण रेडी आहे. मस्त पुरणपोळी, भात, येळाण्याची आमटी आणि भजे. धन्यवाद. नमस्कार मंडळी, मी छाया. कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवे. चला आज आपण बनवतो पुरणपोळी. आवडली नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सगळ्यात आधी काय करायचं आहे, आपल्याला हरभऱ्याची डाळ शिजू घालायची. मी हरभऱ्याची डाळ आधी ना दोन ते तीन तास भिजू घातली होती. त्यानंतर इथे मी एक लिटर पाणी घातलं आणि डाळ शिजत घातली. आता डाळ शिजते कुकरला, तोपर्यंत काय करायचं आहे, एका पातेल्यामध्ये अगदी थोडंसं तेल आणि पाणी घालायचं आहे. पाण्याला छान उकळी आली की आपल्याला छान तांदूळ धुवून पाण्यामध्ये मी भिज शिजू घातले. तांदूळ आणि डाळ शिजते तोपर्यंत गव्हाचं पीठ घ्यायचं, छान बारीक चाळणीने चाळून त्यामध्ये थोडीशी हळद, पाणी घालायचं, छान पीठ मळायचं आहे. पूर्ण पुरण बनवण्यासाठी, पोळी बनवण्यासाठी मस्त पीठ मळून बाजूला ठेवलं की लगेच आपल्याला तिखट भाजून घ्यायचं येळाण्याच्या आमटीसाठी. आता आजच्या याच्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण स्वयंपाक कसा बनवतो ते दाखवणार आहे. तरी लाईक असू द्या, कमेंट असू द्या, पटपट कमेंट करा कशी वाटते ही रेसिपी कमेंटमध्ये सांगायला माझ्या अजिबात विसरू नका. आता ना मी येळाण्याची आमटी कशी बनवते तर तुम्हाला दिसतच असेल. तर मस्त लसूण परतून घेतला, त्यामध्ये मसाले घातले आणि येळणी घालायचं आहे. मस्त तरी आलेले पाहू शकता. हवं तेवढं पाणी घालायचं आणि पुरणाच्या पोळीसोबत म्हणजे जी पुरणपोळी बनवतो ना यामध्ये आपल्याला येळण्याची आमटी आणि भात कधी पण बनवायचा आहे. आता आमटीला उकळी येते तोपर्यंत इथे मी गूळ छान कापून घेतला आणि कढईमध्ये घातला आहे. पाहू शकता गूळ एकदम वितळला पाहिजे. आता गूळ छान वितळला त्यामध्ये पुरण घालायचं. पाट्यावरती मी आधीच पुरण वाटून घेतलं. मस्त पुरण परतून घ्यायचं एकदम छान मस्त. जर तुम्ही पुरण छान परतून घेतलं की तुमची पोळी अशी टम्म टम्म फुगते. आता लाईक करा, लाईक करायला विसरू नका.